तुमचा शाळा कॉलेजमध्ये अभ्यास होतो, त्यानंतर क्लासमध्ये अभ्यास होतो. शाळेमध्ये वेळ जातो, क्लासमध्ये वेळ जातो. शाळेतही अभ्यास होतो, क्लासमध्येही अभ्यास होतो. पण हा झाला दोन्हीकडचा अभ्यास. तुमचा अभ्यास कधी होणार? तुमचा पण अभ्यास झाला पाहिजे. तो सेल्फ स्टडी तो कधी होणार? त्याकरता काय करायचं, टाईमटेबल करायचं आणि ते टाईमटेबल तुमचं स्वतःचं असलं पाहिजे. आता या ठिकाणी बघा, शाळेमधला अभ्यास वेगळा, क्लासचा अभ्यास वेगळा, तो तुम्ही पूर्ण करता. परंतु हा दोन्हीकडचा अभ्यास का झाल्यानंतर तुम्हाला स्वतःला वेळ काढला पाहिजे त्यासाठी. आणि हा वेळ खूप महत्त्वाचा वेळ आहे, तो सेल्फ स्टडीचा वेळ आहे. आता ही सेल्फ स्टडी म्हणजे काय आहे, तर तुम्ही शाळेमध्ये आणि क्लासमध्ये जो जो अभ्यास केलेला आहे, जे जे तुम्हाला शिकवलेलं आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे आणि ते तुमच्या किती लक्षात राहिले, किती तुमच्या डोक्यात ते फिक्स बसले याची उजळणी करायची. तो झाला सेल्फ स्टडी. आणि हा मस्ट आहे, केलाच पाहिजे. काय करायचं, 10-10 मिनटं जरी प्रत्येक विषयाला काढायची. तुमचे 6-7 जे काही सब्जेक्ट असतील त्या सब्जेक्टला अगदी मिनिमम 10 मिनटं तरी काढायचे. आणि मग या 10 मिनटामध्ये तुम्ही त्या त्या विषयाची रिव्हिजन करायची. काय काय तुम्हाला शिकवले, काय काय तुम्ही लिहिलं आहे, काय काय वाचलं आहे, काय काय पाठ केलं आहे, काय काय क्वेश्चन सोडवलेत, हे सर्वाची उजळणी करणं म्हणजे सेल्फ स्टडी. आणि ही सेल्फ स्टडी दररोज जर तुम्ही केली तर तुमचा स्वतःचा नक्कीच चांगला अभ्यास होईल, चांगले मार्क्स मिळतील. त्यासाठी सेल्फ स्टडी करणे तुम्हाला मस्ट आहे, करायला पाहिजे. आणि तुम्ही आज आणि आत्तापासून सेल्फ स्टडी केलीच पाहिजे.